श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक एम्ब्रॉयडरीचा ब्लाऊज तयार करून दाखवलेला आहे आणि ही वेलची डिझाईन आहे जी साधी सिंपल मी तुम्हाला एक डिझाईन तयार करून दाखवलेली आहे, जेणेकरून आपली रेग्युलर शिलाई मशीनवर आपण काहीतरी नवीन वेगळं करू शकतो असं मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आणि ही डिझाईन तयार कर तयार करत असताना मी रेशमच्या धाग्याचा वापर केलेला आहे. बॉबिनमध्ये सुद्धा मी रेशमचाच धागा वापरलेला आहे आणि जे रेग्युलर आपण वरती शिलाईचा धागा वापरतो तो न वापरता मी रेशमचाच धाग्याचा वापर केलेला आहे आणि ही डिझाईन पूर्ण केलेली आहे. आणि ही डिझाईन केल्याच्या नंतर मी मध्येच तुम्हाला सिक्वेन्स टाकून दाखवलेले आहे, जेणेकरून तुम्ही दुसरे एखादी डिझाईन तयार करत असताना ती सिक्वेन्सचा वापर करू शकता आणि रेशमच्या धाग्याचा सुद्धा वापर करू शकता. अशी मी डिझाईन तुम्हाला करून दाखवलेली आहे. आणि हा व्हिडिओ जर पूर्ण तुम्हाला सविस्तर बघायचा असेल तर हा व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे. यूट्यूबला तुम्ही लिंकवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.